ऐन गर्दीच्या वेळी मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे आणि कर्जत ते भिवपुरी रेल्वे स्टेशन दरम्यान तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ही विस्कळीत वाहतूक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तांत्रिक बिघाड झाला त्यामुळे रेल्वे सेवा खंडित झाली आणि प्रवाशांचे मोठे हाल सुद्धा होत आहेत. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे, काही तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि त्यामुळे कर्जत ते भिवपुरी रेल्वे स्टेशन दरम्यान तांत्रिक बिघाड झाल्याची प्राथमिक माहिती आणि त्यामुळे लोकल सेवा विस्कळीत झाल्याची माहिती आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, मध्य मध्य रेल्वे जर पाहायला गेलो तर ठाणे ते खोपोली एकच ती लाईन आहे आणि ऐन गर्दीच्या वेळेमध्ये ही वाहतूक विस्कळीत झालेली आहे. काय तांत्रिक कारणं समोर आलेली आहेत, कधीपर्यंत सेवा पूर्ववत पूर्ववत होऊ शकते असं कळत आहे?
श्रद्धा, आपण जर पाहिलं तर मध्य रेल्वेच्या लाईनीवरील कर्जत आणि भिवपुरी या स्थानकादरम्यान सिग्नल यंत्रणेत तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती ही सध्या समोर येते. या तांत्रिक बिघाडामुळे सध्या रेल्वे सेवा ही खंडित झालेली आहे. डाऊन मार्गावर हा तांत्रिक बिघाड झाल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेने येणाऱ्या ज्या लोकल आहे त्यांचा खोळंबा झालेला आहे आणि त्यामुळे ऐन सकाळी कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांना ह्याचा फटका बसताना पाहायला मिळतोय. आणि कर्जत ते भिवपुरीच्या मध्ये या सिग्नल यंत्रणेत बिघाड झाल्यामुळे अनेक एक्सप्रेस गाड्या असतील या मार्गावरच्या, त्याचबरोबर लोकल ज्या आहे सेवा ती विस्कळीत झालेली आहे. मध्य रेल्वेकडून लवकरात लवकर या सिग्नल यंत्रणेत दुरुस्तीचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. लवकरच ही सेवा जी आहे ती पूर्वपदावर येईल. श्रद्धा.
हो, नाही बरोबर आहे. ऐन गर्दीच्या वेळेस ही सेवा विस्कळीत झाली आहे, खंडित झाली आहे, त्यामुळे प्रवाशांचा बराच खोळंबा होतोय. धनंजय, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.